इथं pandharpurमध्ये आमचे समाज बांधव, आमचे सहकारी दीपक बोराटे असतील, आमचे गायके असतील किंवा माऊली हळणार असतील, ही सगळीच मंडळी, योगेश असेल, ही गेल्या 6-7 दिवसांपासून आज इथं उपोषणास बसलेली आहे. आता हे अशी उपोषणं आणि धनगर आरक्षणाची जी आमची मागणी आहे, ST आरक्षणाची, ही अनेक वर्षांपासून आहे आणि नेहमीप्रमाणे शासन ज्या ज्या वेळेला अशी उपोषणाला मंडळी बसलेली आहेत त्यांना तिथं मुंबईत बोलवून घ्यायचं सह्याद्री अतिथीगृहावर आणि सांगायचं की आम्ही 7-8 दिवसात तुमचा प्रश्न हा निकाली काढू आणि तुम्ही उपोषण सोडा, असं करून प्रत्येक वेळेला या शासनानं गाजर दाखवलेलं आहे. 2014च्या इलेक्शनचे आपण सगळेजण साक्षीदार आहोत. बारामतीमध्ये जो प्रकार देवेंद्र फडणवीसांनी केला आणि तिथे जे आश्वासन दिलं की आम्ही धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ, आज मला फडणवीस साहेबांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून हेच विचारायचं आहे की तुमचं हे जे तुम्ही त्यावेळेला आम्हाला आश्वासन दिलं होतं ते नेमकं कशासाठी दिलं होतं? तुम्हाला या भोळ्या भाबड्या धनगर समाजाची दिशाभूल करायची होती का? त्यानंतर तुम्ही 19मध्ये आम्हाला सांगितलं की जोपर्यंत आरक्षण देता येत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या आदिवासींच्या ज्या योजना आहेत, जे आदिवासींना तेच धनगरांना, हे आम्ही तुम्हाला देऊ. त्या योजनांचं काय झालं? त्याची नुसती घोषणा झाली. 1000 कोटी देतो म्हटलं, त्या 1000 कोटींचं काय झालं? त्याची नुसती घोषणा झाली. शिक्षणासाठी तरुणांना जी शिष्यवृत्ती देतो म्हणाले होते त्याचं काय झालं? ती सुद्धा नुसती घोषणा झाली. मग मला तुम्हाला हेच विचारायचं आहे की तुम्हा सगळ्या सत्तेत असलेल्या या लोकांना, ते देवेंद्र फडणवीस असतील किंवा आमचे माननीय मुख्यमंत्री महोदय असतील, तुम्हाला धनगर समाजाची गरज फक्त मतांसाठीच आहे का? आणि तेवढ्यापुरतीच जर तुम्हाला धनगर समाजाची आठवण येत असेल तर आज मी इथं जबाबदारीनं सांगतोय, आम्ही जितके सहनशील आहोत, आम्ही जितकं गांधीवादी मार्गाने जाणारी माणसं आहोत, आमचा अंत पाहू नका. आज 10 वर्ष आम्ही तुम्हाला संधी दिलेली आहे. अत्यंत निर्भीडपणे अगदी प्रेमानं भाजपला आम्ही समाजानं साथ दिलेली आहे. आणि ह्याची जर तुम्हाला जाणीव नसेल तर एवढं लक्षात ठेवा की हा धनगर समाज जितका सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे तितकंच आम्ही जर काठी हातात घेतली तर आम्ही रस्त्यावर उतरू शकतो आणि तेवढ्याच ताकदीनं या सरकारला कसं जेरीस आणायचं हे सुद्धा आम्ही बघू शकतो. आज मी इथं जबाबदारीनं सांगतोय, मी कुठली फालतू पोकळ घोषणा कधी करत नाही. मी नेहमी प्रामाणिकपणे संयमानं विषय सोडवण्याच्या प्रयत्नात असतो. पण गेल्या 10 वर्षात मी या आरक्षणाच्या भानगडीत कुठल्या पडलो नाही. पण आज मी ह्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांची अवस्था बघितल्यानंतर मला हे सांगू वाटतंय की अशी अनेक आरक्षणं राज्यात झाली आणि तरीसुद्धा सरकारला जरा खेळ वाटत असेल तर तुम्ही याद राखा, ही आत्ता आम्ही गांधीवादी पद्धतीनं उपोषण करतोय, उद्या जर हा समाज रस्त्यावर उतरला तर हा 2 नंबरचा समाज सगळ्या महाराष्ट्रात आहे. तुमची शासनाची प्रशासनाची काय अवस्था होईल ह्याची तुम्ही जाणीव ठेवा आणि लवकरात लवकर ह्याच्यातून तोडगा काढा. 7 दिवस तुम्ही सांगितलेत, 7 दिवस आम्ही वाट बघू, पण 7 दिवसात जर हा विषय मार्गी लागला नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कशा पद्धतीनं तुम्हाला उत्तर द्यायचं हे आता आमचा समाज इथून पुढे ठरवेल.
तुम्ही सहभागी होणार का या सगळ्यात?
म्हणला आदिवासीचा उल्लेख केला.
निश्चितपणे सहभागी होणार.
थांब थांब. ये.
पण झिरवळ साहेबांनी परवा त्यांनी विरोध केला जरांगे आरक्षणासाठी.
त्यांनी विरोध करायचा संबंधच नाही आहे. धनगर समाजाला जे एसटीचं आरक्षण मिळालेलं आहे ते संविधानिक आहे, संविधानामध्ये त्याचा उल्लेख आहे. हे असताना चुकीच्या काही लिखाणामुळे जी गडबड झालेली आहे ती फक्त दुरुस्त करा आमचं असं म्हणणं आहे. आम्ही नव्यानं कुठलंही आरक्षण किंवा कुठं समावेश करून घ्या असं आम्ही म्हणत नाही आणि कुठल्या इतर जातीला आमचा विरोध असायचं काय कारण नाही आहे.
नक्की फसवणूक कोणी केली? फडणवीसांनी केली का यापूर्वीच्या बी नेत्यांनी केली?
प्रशासनाकडनं चुका झालेल्या असतात आणि त्याच्यानंतर जे सत्तेत येत असतात त्यांच्या ते हातात असतं की चुका कशा दुरुस्त करायच्या. फडणवीस साहेबांच्याकडे ते करणं शक्य होतं, कारण राज्यात सुद्धा भाजपचं सरकार 14 मध्येही होतं, केंद्रात सुद्धा भाजपचं सरकार 14 मध्ये होतं. तीच परिस्थिती आज सुद्धा आहे. केंद्रात सुद्धा त्यांचं सरकार आहे, राज्यात सुद्धा त्यांचं सरकार आहे. की राज्य सरकारनं म्हणायचं की हे आमच्या अखत्यारीत येत नाही, हे केंद्राचे येतं आणि केंद्रावर ढकलायचं, तर केंद्र पण तुमचंच आहे ना, मग तुम्ही दोघांचा समन्वय साधून एक हा प्रश्न मार्गी लावू शकत नाही. तुम्हाला इतर सगळ्या बाबतीमध्ये, मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये तुम्हाला मुख्यमंत्र्याला तिथं जायला वेळ मिळतो, वेगवेगळ्या मंत्र्यांना तिथं जायला वेळ मिळतो. मग आमच्या धनगर समाजाने असं काय वाकडं केलंय की आम्ही पाकिस्तानमध्ये राहतो? आम्ही सुद्धा या भारताचे नागरिक आहोत, या भारताच्या इतिहासासाठी या समाजाचं सुद्धा मोलाचं योगदान आहे. मग आमच्याकडे अशी दुजा भावनेनं तुम्ही का बघता? आमचे प्रश्न तुमच्यासाठी महत्वाचे नाहीत का? मग मतदानाच्या वेळेला हेच आम्ही तुमच्यावर काढू ती आमची जी काय खदखद आहे ती. येत्या 8 दिवसात माझं शासनाला पुन्हा विनंती आहे, नम्र विनंती मी करतोय की येत्या 8 दिवसामध्ये जर हा प्रश्न पूर्णपणे निकाली काढला नाही, मग तुम्हाला केंद्रात जायचं आहे केंद्रात जावा, कुणाबरोबर बोलायचं आहे बोला, तो तुमचा प्रश्न आहे. पण हा जर आरक्षणाचा विषय जर या 8 दिवसात निकाली काढला नाही तर येत्या निवडणुकीमध्ये धनगर समाज तुम्हाला धडा शिकवेल आणि आमच्या मताची ताकद काय असते हे तुम्हाला निश्चित दाखवलं जाईल. आम्ही सगळेजण रस्त्यावर उतरलो तर शासनाला पळताभुई थोडी होईल आणि ह्या आंदोलनामध्ये आम्ही होळकर राजघराणं सुद्धा तितक्याच ताकदीनं इथं उतरल्याशिवाय राहणार नाही.